या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. सामाजिक जनजागृती फाउंडेशन आणि दुर्गा मंडळ चेंबूर या संस्थेच्या वतीनं अमरनाथ यात्रेचं आयोजन केलं गेलंय. तीस जून ते दहा जुलै पर्यंत संस्थेचे उपाध्यक्ष अमित राजकोटिया, सचिव राजेश घोलप, उपसचिव प्रथमेश पेडणेकर आणि दुर्गा मंडळचे अध्यक्ष रसिक देढिया आणि अन्य भोले भक्त यांनी आपली यात्रा बांद्रा टर्मिनस इथून सुरू केलेली आहे.
नमः पार्वती पते. हर हर महादेव.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.